नमस्कार, SB Kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त गरमागरम व्हेज मंचाव सूप बनवतोय. जसं आपल्या शरीराला उन्हाळ्यात थंड पदार्थांची गरज असते, तसंच थंडीमध्ये गरम पदार्थांची गरज खूप असते आपल्या शरीराला. त्याबरोबरच भरपूर प्रमाणात प्रोटीन्ससुद्धा हवे असतातच. त्यामुळे या गरमागरम सूपने आपल्या शरीराला हीट तर प्रोव्हाइड होणार आहेच, पण भरपूर प्रमाणात प्रोटीनसुद्धा मिळणार आहे आणि मजा तर भरपूर येणार आहे. ते कसं, तर याबरोबर जे चायनीजमध्ये चॉप्सीस दिले जातात, कुरकुरीत असे क्रिस्पी चॉप्सीस दिले जातात ना, ते कसे बनवायचे ते सुद्धा पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या शॉर्ट व्हिडिओसोबतच लाँग व्हिडिओसुद्धा पाहत जा. शॉर्ट व्हिडिओमध्ये फक्त रेसिपी काय आहे हे पाहायला मिळतं, तर लाँग व्हिडिओमध्ये या रेसिपीमध्ये वापरले जाणारे इंग्रेडियंट्स आणि त्याचं प्रमाण आणि भरपूर साऱ्या टिप्स मिळतात. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे चॉप्सीस बनवण्यासाठी नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. तर थोडंसं तेल घातलेलं आहे पाण्यामध्ये, म्हणजेच एक पळीभर तेल घातलेलं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि या नूडल्स शिजवून घेतल्यात आणि प्लेटमध्ये पसरून ठेवल्यात. तर इथे आलं चिरून घेतलेलं आहे, लसूण चिरून घेतलेलं आहे. तर भरपूर प्रमाणात लसूण आणि आलं चिरून घ्यायचं आहे. एक दोन दोन टेबलस्पून घ्यायचं आहे. तर कोबीसुद्धा चिरून घेतलेला आहे, बारीकसुद्धा चिरून घेतलेला आहे आणि गार्निशिंगसाठी सुद्धा चिरलेला आहे. तर इथे शिमला मिरची आणि हिरवी मिरची, गाजरसुद्धा चिरून घेतलेला आहे. तर भाज्या तुम्ही कोणत्याही घेऊ शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आणि ते हे नूडल्स असे थंड करण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपण स्टॉक बनवूया. तर भाज्यांचा स्टॉक आपण बनवणार आहोत. ताज्या ताज्या भाज्यांचा ताजा स्टॉक आपण बनवून घेणार आहोत. तर हा स्टॉक हॉटेलमध्ये खूप दिवसांपूर्वीचा वापरलेला असतो. तर आज आपण ताजा ताजा स्टॉक बनवणार आहोत भाज्यांचा. तर घेतलेल्या भाज्यांपैकी निम्म्या निम्म्या भाज्या मी स्टॉकमध्ये वापरलेल्या आहेत. तर एक गाजर घेतलं होतं आणि एक शिमला मिरची आणि कोबी घेतला होता, एक वाटी गच्च भरून बारीक चिरलेला होता. तर यामध्ये अर्ध्या अर्ध्या भाज्या घातलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय फक्त कोबी आणि शिमला मिरची आणि आपण यामध्ये गाजर घातलेला आहे स्टॉकमध्ये शिजण्यासाठी आणि कोथिंबीरच्या काड्यासुद्धा घालणार आहोत. तर या नूडल्सला आपल्याला कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचा आहे, म्हणजेच अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर या नूडल्सला आपण लावलेला आहे. तर असं कॉर्नफ्लॉवर लावल्यामुळे या नूडल्स म्हणजेच ज्या चॉप्सीज आपण बनवतो त्या खूप मस्त क्रिस्पी बनतात. तर इथे कोथिंबीरीच्या काड्या मी थोड्याशा पाण्यात ठेवल्या होत्या, थोडीशी माती होती यामध्ये म्हणून. तर ह्या काड्या आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि या स्टॉकमध्ये घालायच्या आहेत. आणि स्टॉक आपल्याला तुम्हाला जेवढं म्हणजे सूप बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी घेऊ शकता आणि त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचे आणि जेवढं सूप बनवायचं तेवढंच आपल्याला पाणी करायचं, म्हणजेच निम्म्या क्वांटिटीमध्ये. म्हणजे या भाज्यांचा अर्क खूप छान उतरला जातो या स्टॉकमध्ये. तर इकडे हाय टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला या नूडल्स तळायला घ्यायचे आहेत, म्हणजेच चॉप्सीज आपल्याला बनवायचे आहेत. तर हाय टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे आणि यावरती आपल्याला या चॉप्सीज चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर एका मिनटाच्या आतच या चॉप्सीज छान कुरकुरीत बनायला सुरुवात होते, तुम्ही बघू शकताय. आणि अशा कॉर्नफ्लॉवर आपण या नूडल्सला लावलं की या चॉप्सीज खूप जास्त वेळासाठी कुरकुरीत राहतात, क्रिस्पी राहतात. तर तुम्ही बघू शकताय असा आपल्याला मध्यम गोल्डन रंग येऊ द्यायचा आहे आणि ह्या चॉप्सीज काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुम तुम्ही थोड्याशा व्हाईट रंगावरती सुद्धा काढू शकता कुरकुरीत झाल्यावरती, पण थोडंसं असं जसं चायनीजमध्ये आपल्याला चॉप्सीज दिल्या जातात तशाच रंगावरती चॉप्सीज असतील तर खायला खूप मजा येते. तर बाकीच्या चॉप्सीजसुद्धा मी तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय खूप मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकताय. अशा जर चॉप्सीज तुम्ही जर घरी बनवल्या ना तर तुमची मुलं या चॉप्सीज रोज रोज बनवून देण्यासाठी तुमच्याकडे हट्ट करतील आणि तुम्ही चायनीज पुन्हा कधी बाहेरून ऑर्डर करणार नाही, घरीच बनवून खाल. तर इथे तेलामध्ये लसूण घालायचं आहे, एकच पळी तेल आपल्याला घालायचं आहे. तर कढई पातळ बघून घ्यायची आणि लोखंडी कढई असेल तर वेल अँड गुड. तर लसूण घालायचं आहे इथे एक टेबलस्पून एवढं लसूण आणि एक टेबलस्पून एवढं आलं घातलेलं आहे आणि हाय टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये गाजर घालायचं आहे. तर अर्ध गाजर इथे घातलेलं आहे. अर्ध गाजर मी छोटंसंच गाजर घेतलं होतं आणि अर्ध गाजर या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. अर्धी शिमलासुद्धा तेलामध्ये फ्राय करून घेत आहे आणि अर्धी शिमला अर्ध गाजर आपण स्टॉकमध्ये घातलेलं आहे. तर कोबीसुद्धा घालायचा आहे थोडासा. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा गरजेनुसार कमी जास्त करू शकता. तर याला चांगलं परतून घेऊया. मीडियम टू हाय फ्लेमवरती या भाज्या परतल्या ना की खूप मस्त स्मोकी फ्लेवर येतो भाज्यांना. तर एक हिरवी मिरची इथे मी घातलेली आहे बारीक चिरलेली. तर तुम्ही मुलांना हा हे सूप बनवत असाल तर हिरवी मिरची स्किप केली तरी चा चालेल. तर तुम्ही बघू शकता इथे मी डार्क सोया सॉस घातलेला आहे एक टेबलस्पून आणि लाल चिली सॉस म्हणजेच रेड चिली सॉस घातलेला आहे एक टेबलस्पून आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि हा स्टॉक जो आहे तो गाळून घ्यायचा आहे. आणि या स्टॉकच्या ज्या भाज्या उरलेल्या असतात तर या भाज्या तुम्ही बाकीच्या भाज्यांबरोबर टाकू शकता किंवा या भाज्यांचा वापर करू शकता. तर तुम्ही बघू शकता स्टॉकसुद्धा यामध्ये घातलेला आहे मी आणि गॅसची फ्लेम आता वाढवायची आहे. आणि आता यामध्ये आपल्याला अजून पाणी घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सूपला उकळी आली आहे आणि आता आपण ही स्लरी बनवतोय. तर या कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमुळे खूप मस्त दाटसरपणा येतो सूपला.
तर एक चमचा कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी घालून मी ही स्लरी बनवलेली आहे आणि अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता थोडंसं जास्त पाणी घालायचं, म्हणजे हे जे स्लरी आपण या स्टॉकमध्ये सोडतो तर तेव्हा गुठळ्या होत नाहीत. आणि आता यामध्ये अजून थोडंसं गरम पाणी ॲड केलेलं आहे, म्हणजेच एक ते दीड तांब्या मी गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता आपल्याला एका हाताने सूपला ढवळायचं आहे आणि एका हाताने ही स्लरी घालायची आहे. आणि स्लरी घातली की कंटिन्युअसली आपल्याला ढवळत राहायचं आहे, कारण याच्या गुठळ्या होऊ नये किंवा गाठी पडू नये म्हणून. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घातले आणि थोडीशी कांदापात वरतून घातलेली आहे. तर सूपला चांगली उकळी आली आहे आणि आता यामध्ये आपण काळी मिरीची पूड घातलेली आहे. तर अर्धा चमचा एवढी आपण काळी मिरीची पूड घातलेली आहे. यामुळे हे व्हेज मंचाव सूप आहे ना, ते खूप मस्त होतं चवीला. तर काळी मिरी पूड घालून आपण पुन्हा एकदा या सूपला खूप मस्त अशी उकळी काढून घेणार आहोत. आणि हे सूप तुम्ही बघू शकता, आता गॅस मी बंद केलेला आहे आणि हे व्हेज मंचाव सूप आपलं बनवून तयार झालं आहे. तर हे व्हेज मंचाव सूप आपण सर्व करूया. तर भरपूर साऱ्या चॉपसीज बरोबर हे व्हेज मंचाव सूप सर्व करायचं आहे आणि भरपूर साऱ्या या चॉपसीज या मंचाव सूपमध्ये टाकून हे घ्यायचं आहे, याची मजा घ्यायची आहे. तर खूप मस्त लागतं हे व्हेज मंचाव सूप. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सूपचा रंग तुम्ही बघू शकताय, खूपच मस्त आलेला आहे. हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये जसं व्हेज मंचाव सूप मिळतो ना, अगदी त्याच चवीचं आणि त्याच रंगावरती आपलं हे व्हेज मंचाव सूप बनवून तयार झालं. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.